हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आशा करते की सगळे मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्हाला माहितीच आहे की आज आहे संक्रांत आणि सर्वप्रथम संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सण म्हटलं की रांगोळी ही आलीच आणि दिवसाची सुरुवात ही रांगोळीनेच होते. तर ही रांगोळी माझ्या मुलीने श्रावणीने काढली आहे. तर तिला सणाच्या दिवशी रांगोळी काढायला खूप आवडते. ती आवर्जून सणाच्या दिवशी लवकर उठते आणि सुंदर अशी रांगोळी प्रत्येक सणाला ती. त्यानंतर मी ही देवपूजा केली आणि दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढून घेतली, कारण मलाही स्वयंपाकाची तयारी करायची होती आणि आज पोळ्यांचा स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे जरा लवकरच आवरलं. तर मी इकडे डाळ शिजून घेतली होती आणि आमटीसाठी मसाल्याची तयारी चालू होती. तर कढईमध्ये मी पहिल्यांदा मसाला भाजून घेतला आणि इथे पीठही मळून ठेवलं. तर इथे वाटण काढलं आहे आमटीसाठी, तर तोपर्यंत म्हटलं ते वाटून घ्यावं. आणि इथे डाळही चांगली शिजून ठेवली होती. तर मग पहिल्यांदा मी आता भात लावायला घेतला, कारण म्हटलं वाटण होऊपर्यंत आणि आमटीला फोडणी देऊपर्यंत भात शिजून होईल. मग मी लगेच इकडे वाटण वाटायला घेतलं आणि मग म्हटलं आता फोडणी देऊन घ्यावी. आमटी इथे उकळेपर्यंत पुरण परतून घेतले. पुरण चांगले परतले म्हणजे पोळे छान होतात. तर मग पुरण परतले मी आणि आता ते चाळणीमध्ये वाटून घेते. आणि मी नेहमी चाळणीतच पुरण वाटते, कारण पहिल्यासारखं आता पाटा वरवंटा राहिलेलाच नाही आहे. आणि पुरण छान बारीक शिजवले ना तर वाटायला पण एकदम सोपं पडते, त्यामुळे मी शक्यतो चाळणीनेच वाटते.
तर आता माझा जवळजवळ सर्व स्वयंपाक होतच आलेला आहे. इथे मी भात घालून घेतला आणि पुरणही वाटून ठेवले आणि इथं मस्त आमटीला फोडणीही देऊन झाली. तर आता मी पोळ्या लाटाय घेणारच होते, पण नंतर मला आठवलं की मी गुळवणीच केली नाही. तर पटकीने इकडे गुळवणी बनवायला ठेवली आणि नंतर म्हटलं निवांत पोळ्या बनवाव्यात. तर आता इकडे गुळवणी पण बनवून झाली आणि मी इथे पोळ्या लाटायला घेतल्या. फायनली आता माझ्या पोळ्याही लाटून झाल्या आहेत. तर आता राहिली आहे भजी.
तर इथे आता माझा सर्व स्वयंपाक बनवून झालेला आहे. आमटी बनवलेली आहे, गुळवणी पण बनवली आहे, पोळ्यांचा स्वयंपाक पण पूर्ण झालेला आहे, भात पण बनवून झालेला आहे आणि आता फक्त राहिला आहे भजी. भजी बनवायची राहिली आहे, तर त्यासाठी मी आता कांदा सोललेला आहे आणि आता मी छान भजी पण तयार करते.
आधी पापड आणि कुरडई तळून घेतली आणि त्यानंतर गरमागरम भजीही सोडून घेतली आणि मस्त असे देवासाठी नैवेद्याचं ताट तयार केलं. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवते, कारण मला जायचं आहे मंदिरामध्ये ओवसण्यासाठी. तर मग पटकीने आवरलं आणि मंदिरामध्ये आता आम्ही आलो आहोत. तर हे आहे आमच्या गावातील ग्रामदैवत बोरमालनाथ मंदिर. तर
त्यानंतर आम्ही गणपती आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातही दर्शन घेतले आणि सर्व बायकांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण दिले. तर
असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर
नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.